आपण बच्चू भाऊकडे जातो, जे जे माणसं आहेत इकडे यशोमती मैयाच्या कडे येतच नाही. ओरिजिनल माय नाही, पण आमची दुःख झेलणारी तर आहे, संकटात कामी पडणारी तर आहे. आम्हाला पाहिजे संकटात कामी येणार माणूस. ते नेतृत्व लाभलं. पक्षा पक्षाचं काय करावं लागते, पक्षच आहे नाव त्यात, उलट जाणारा तो पक्ष. आम्हाला काही घेणं देणं नाही. दोनशे मूर्त्या ताईनं ऑर्डर दिली, रामाभाऊ बनवून टाकजा. आता आता काही लोड नाही, तुमच्या पोराच्या शिक्षणाचा गेम बसला. गरीब माणूस आहे, तबला वाजवता. आज नातू असल्याच्यानं तबल्यावर त्याला म्हटलं आबा तुम्ही आराम करा. आता याचा मोसम फुलला आहे तरी आवरू आवरू बेदम. त्याची तबल्याची कलाच तशी आहे बाबा. कारण सामुदायिक प्रार्थना. हे दोन्ही लेकर, तू आहे का तबल्यावाला? तो कुठे गेला रे? हा ना पेटीवाला आहे, हे तर मला अवघ्या जगाले मालूम आहे. हेही पोरग मस्त कीर्तन करते, खंजिरी वाजवणं पाहिली नाही याची. अजून पिकअप कमी घेऊन वय कमी आहे तो आला. तू फुल मोसम गुरुकुलातलं लेकरू आहे. तुझे बाबा काय करतात? किती एकर? दुसऱ्याचा वावर करते, पोराले गुरुकुलात. क्या बात आहे. हेच तर लाईन पाहिजे. याचा बाप घरी चक्की चालवते, ठोक्यानं वावर करते, आणि पोराले मात्र गुरुकुलात पाठवलं. आता माझाही आश्रम बांधला मी, ज्या वावरातून मा मायलीन मला हाकललं तेच वावर मी विकत घेतलं. ते मा पोट भरायला नाही गेलं, कुत्री पोट भरते, सत्यपालचं काय नाही भरणार. मी त्या वावरात आश्रम केला, चाळीस लाखाचं बांधकाम केलं, राहायला घर नव्हतं. आता तुम्ही लोक मला एवढं देता भरून की माय खिसे कमी पडतात. एवढं मोठा आशीर्वाद आहे. अरे अडीच तासापासून तुम्ही एकसारखे बसल्या, लघवी आली तरी उठले म्हणजे जागा जाते. हे प्रेम आहे. मी या प्रेमाला कदापि नाही विसरणार. पुऱ्या भारतात फिरतो. होय काय कचरा हे श्रीमंताचे पोट्टे गडबड करते. गरीबाचं एक पोरगी नाही उठली हो, चुपचाप बसेल. ते बाय ते झाकण बसेल मधात उभं करवत आई त्याले ते लाईनो पोरग राबाळा उभा.
हा, असं उभं करा. हा.
पा हे आपली पार्टी आहे. ये बेटा. आ आ आ आ आ आ
आजा, जल्दी आजा, इधर से आजा.
नाही जुडो करत आहे का बे तू? काय नाव तुझं?
बोल, तुझं नाव?
हा?
सुट्टी.
ज्योती काय रोशनी?
जोरान बोल बरं.
मीटर चालू आहे ना घरचं?
रोशनी.
रोशनी मीटर चालू आहे, गॅस फुकट भेटला. दोन्ही लेकर पन्नास पन्नास दे. डबल कोणी महाराजचं कीर्तन होतं की समोर येऊन बसत जा, पन्नास शंभर काही नाही. झाला विठ्ठल विठ्ठल. तुझ्या हातानं दे ना गजानन. हा माझ्याच हातानं दान करील तर मलाच पुण्य भेटील. मा भाऊ उपाशी नाही राहिला पाहिजे. मला काय कमी आहे? मी एक मेमरी कार्ड विकलं की एका लेकराचं बजेट बसतो. शेवटी मी शिंप्याचा अभियान आहो म्हणे. सोनार, शिंपी, कुलकर्णी आप्पा या चौघाईले तुम्ही मार्गदर्शन करा. सोनार, शिंपी, कुलकर्णी आप्पा यायची संगत.
मोठ्या माणसानं बोललं चालते, बोला पुढे.
मोठ्या माणसाले मोठ्या माणसानं बोला, पन्नास रुपयाचं पुस्तक देतो माझं, मी लिहिलं मी लिहिलं हे सत्यानाश. माय माऊलीनं जरूर तुमच्या नवऱ्याला म्हणा, मला तू लागून त्या तुला संक्रांती त्या प्लॅस्टिकच्या डब्या वाटणं बंद कर, त्या प्लॅस्टिकचे चमचे वाटत बसते. मारुतीच्या देवळात लावला मी कपूर, बाल्याचे बाबा दिसतात ऋषी कपूर. हो त्याला कॅन्सर झाला, बाहेर देशात गेला. काय नाव घेता जबरदस्त. चांदीची वाटी, चांदीचं पेलो, मा परमानंद गेलो म्हणून टेम्परवारी दुसरा केलो. मी माय माऊल्यांना सांगतो, तुम्ही ग्रामगीतेच्या ह्याच्यातून त्या काल ते नाव घेतले ना रे, त्या नाव घेतले ना, दोन मिनिट उखाणे घेतले ना. हे इंजिनियर साहेब आहे पण मस्त कीर्तन करते. या बसा. तू एवढा घबरावल्यासारखा काऊन करू ना? तुला लग्न व्हायचं बाकी आहे, मला मालूम आहे ना. हे शिंप्याचं बियाणं आहे, असन कोणी पोरगी तर पाहायचा. इंजिनियर आहे, कोरडवाहू नाही, माय पंचायत समितीत होती, बाबा डिफेन्स फॅक्टरीले होते, बाप कॉम्प्युटर, माय कॅल्क्युलेटर, पोरग इंजिनियर.
ते उखाणा होता ना.
हा उखाणा काही चालू द्या ना, आज मागा आहे ना, रोज बजेगी
खंजरी रे मेरी रोज बजेगी खंजरी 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 बाबा रोज बजेगी खंजरी रे मेरी, रोज बजेगी खंजरी.
भाऊ वंदनीय राष्ट्रसंत, मानवतेचे महान पुजारी, ज्या महापुरुषानं आपलं जीवन या समाजासाठी घालवलं, या समाजाच्या प्रत्येक माणसाच्या रक्तामध्ये मर्दानगी जागृत केली या महापुरुषानं. हा महापुरुष एक अलग झाला, ज्यानं आपलं जीवन समाजासाठी घातलं. पोटात गोळा झाला पण समाजाचा विचार केला की माझा समाज जागृत झाला पाहिजे. पन्नास वर्ष झाले तुकडोजी बाबा गेले, पण अजूनही आम्ही तो विचार समाजापर्यंत पोहोचवतो.
बाबा रोज बजेगी खंजरी रे मेरी, रोज बजेगी खंजरी बाबा रोज बजेगी खंजरी.
मला ते आठवलं, ते हे घेतात ना, उखाणा घेतात ना, एका
तू घाबरू नको, भिवू नको, महाराज तुझ्या पाठीशी आहे. तुकडोजीत आहे पण सत्यपालही आहे.
तुम्ही आहे म्हणून मी
लग्नात वर बाप म्हणून राहीन मी, फक्त तुझ्या सासूले दाखवू नको.
शंभर टक्के तुम्ही आहे म्हणून आम्ही जगून राहिलो. मी तर Gurudev आला प्रार्थना करतो, बाबा माझ्या आयुष्य माझ्या गुरुले लागू द्या.
अजिबात असं बापाचं लेकराचं बापाले लागत नसते, वडिलाचंच आयुष्य पोराले लागत असते.
तुमचं प्रेम आहे. आणि ते उखाणा आठवला मला. गा एका पोरानं उखाणा घेतला, कॉलेजच्या पोरानं, भूगोलाच्या पुस्तकाला इतिहासाचे कवर, भूगोलाच्या पुस्तकाला इतिहासाचे कवर, विजयच नाव घेते रमेशची रिकाम्या जागा तुम्ही भरा.
अरे तो इजू बुकिंग आहे ना मा पोरीशी पहिलेच, तू इजूच नाव घेत. आता दुसरा बिजू पाय ना पटवर्धन.
सगळे पोरं हसून राहिले ना, पिकअपच आहे ना. पण समाजाला तो भगतसिंग समजला पाहिजे ज्यानं देशावर प्रेम केलं. नाही तर पाहतो ना, एवढे पोरं इबलीस आहे, संडासात सुधे बसत नाही. संडासात जिथं बसावं नाही वाटत तिथं बसते, तिथं बसून खिशातली पेन काढते आणि संडासच्या दरवाजावर लिहिते अमकी तर टमकी लफडा आहे. एवढ्यावर थांबते काय, त्याच्या खाली एक ओळ लिहिते बहादर. ह्या वाचणारा गाढव आहे, हा बाहेर निघते आणि त्याचा बाप जाऊन बसते, त्याचा बापच वाचते, म्हणते हे आपलंच कॅलेंडर आहे. अरे म्हणून समाजाला प्रेम शिकवलं त्या भगतसिंगानं, या राष्ट्रसंतानं प्रेम शिकवलं. अरे
बंधूनो प्रार्थने चला,
भगिनीनो प्रार्थने चला,
जागूया आपुल्या माणुसकीला.
जागूया आपुल्या माणुसकीला. बंधूनो प्रार्थने चला, भगिनीनो तो प्रार्थनेतला जागूया कपुल्या माणसकीला, जागूया कपुल्या माणसकीला.
मी धन्यवाद देतो, पण एक विनंती, यशोमती ताई बसल्या, माझा अधिकार नाही ताई बोलायचा, पण पुढचं सरकार आपलं येऊ शकते, त्याच्यामुळे एक विनंती आहे तुमच्या पाया पडून, राष्ट्रसंताले भारतरत्न आणि माझ्या गुरु सत्यपाल महाराजाले महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटला पाहिजे.
नाही नाही मला नको. आता महाराष्ट्र भूषण पर्यंत तुम्ही लंबा होईन रे. अरे हे पुऱ्या लाखो करोडो लोकांचं प्रेम आहे बाबा, ज्याच्यावर संत कृपा झाली इमारत फळाली.
फळाली आली संत कृपा झाली इमारत फळाली संत कृपा झाली.
अरे चाळीस पाल तयार झाले ना आता. संदीप पाल कुणब्याचा, रामपाल मराठ्याचा, सोनाराचा ऋषीपाल,
बंजाराचा
बंजाऱ्याचा पंकज पाल, शिंप्याचा उदयपाल, बुद्धाचा संघपाल, पुन्हा बुद्धाचा इंजिनियर
हा शिंप्याचा उदयपाल, पवन
इंजिनियर पवन दवंडे, एक भोयाचा अक्षय धार पवार, दुसरा आहे पवन पाल, शिंप्याचं तिसरं बियाणं डबल एस पवन पाल. आणि एवढंच नाही तर रवी दादा खळदकर वंदनीय महाराजाच्या विचाराचं पाच मिनिट भाषण ऐकलं ना तो पार बदलून टाकते पोरांना. हे जे आणि ब्रह्मभाट समाजाचे, तुकडोजी महाराजाच्या समाजाचे तुषार सूर्यवंशी नागपूर आणि इंजिनियर भाऊ छोटे, ज्याचे कीर्तन करता करता अटॅक आला बाबू, तरी ताकदनं ड्युटी सांभाळते आणि कीर्तनी करते. आमचे ज्ञानेश्वर दादा रक्षक, ज्याच्या बापाचं जीवन पूर्ण महाराजाच्या कार्यात गेलं, तर आता पोरा नाही ज्ञानेश्वर दादा नाही आपलं जीवन पूर्ण तुकडोजी बाबाच्या कार्याला दिलं. पण ते व्यापारी आहेत, मी शिंपी आहो. सोनार शिंपी कुलकर्णी आप्पा यायची संगत नको रे बापा, नका म्हणू, ठेवा रे बाप्पा, आमच्याची संबंध ठेवा. आता मी कीर्तन करतो, मेमरी कार्ड विकतो, कार्ड रे फोर जीबी बाबू, मेमरी कार्ड आहे फोर जीबी. चाळीस वर्षाचे कीर्तन आहेत बाबू. मी तर युट्यूबवर आहो, फेसबुकवर आहो, आणि कोणाची अजूनही जर इच्छा असेल आपल्या लेकराईले, आपल्या परिवाराले नेहमी कीर्तन, तर अडीचशे रुपयाचं फोर जीबी मेमरी कार्ड आहे, मार्केटमध्ये पाहून घ्यायचा, प्लेन केवढ्याचं भेटते. माझ्या भावांनो, माझ्याकडे खंजेरी आहे, शिंपी आहो ना, सोनार शिंपी.
दीडशे रुपयाची खंजिरी. आणि एवढंच नाही तर कोण्या पोरीले लग्नात द्यायचं आहे तर ते चमचे, वाटी, मुलीची मैत्रीण, फुलवात, फुलवात, मुलीची आजी गंगा.
छोटा आंदोलन, हा
जर द्यायचं आहे तर ग्रामगीता द्या, पुस्तक द्या. ज्याच्या घरी नाही पुस्तकाचं कप्पाट त्याचं घर होईल भुई सपाट.
सपाट
माझ्या भावांनो, लग्नात द्यायचं आहे तेव्हा फोटो काढले मी, दीडशे रुपयात फोटो. पंचवीस वर्षी काही होणार नाही फोटोचं ना, काच फुट्याचं गणित.
गाडगे महाराज
तुकडोजी महाराज, गाडगे बाबा, हा दुसरा फोटो. यातले मी काय करतो, शंभर विकतो आणि शंभर फुकट देतो. काऊन? हे इकडे मा बायकोचा फोटो ठेवला नाही, मेल्यावर तिचे उपकार आहेत ना, छत्तीस वर्ष साथ दिली ना. खरं काय कचरा लावलं बे, मी इज्जत केली आणि तुम्हीच मा इज्जतीचा सत्यानाश केला. इकडून आहे माली पत्नी, छत्तीस वर्ष साथ दिली मला आणि एका एकी सोडून गेली. आणि इकडून आहेत माय वडील, ज्यांना नेत्रदान केलं. त्या बापाले केस नाही दिले, मी तुकडोजी महाराजाचा पायगाव, मी केस नाही दिले, तुम्ही केस देता बापाले केस. या ज्ञानेश्वर दादाने केस नाही दिले. अरे बॉडीच मेडिकल कॉलेजला दिली, नाही तर तुम्ही केस देता बापाले. केसच काऊन देता रे तुम्ही केस? तुम्हाला मालूम आहे केस पंधरा दिवसांना येते. माय बापाले द्यायचं आहे तर आपलं लग्न सामुदायिक करा, आपल्या मुला मुलीचे लग्न कोर्टात करा. ए ज्ञाने ज्ञानेश्वर भाऊन त्यांच्या मुलीचं लग्न येरलेले त्यांच्या आश्रमात केलं. नो डीजे, नो फटाके. फटाके फोडून प्रदूषण करू नका. माझ्या विद्यार्थी भावांनो, दिवाळीलाही फटाके नाही फोडायचे रे. शेतकरी आत्महत्या करून मरते. एखाद्या शेतकऱ्याच्या पोराले पुस्तकं घेऊन द्या ना शाळेतले. मी माझ्या पत्नी, माझ्या वडिलाच्या आणि पत्नीच्या नावाने कमीत कमी एक हजार लेटर बुक वया वाटल्या. का मला पूजा वाटते या लेकराची. आणि ते जिल्हा परिषदच्या मा वडिलाची पुण्यतिथी केली नाही, लेटर बुकच दिलं बेटा. का याच्यावर लिहिले जाते तेरा रुपयाचं एक, सव्वीस हजाराचे छापले. मग या लेकरायले गेले तर चालते ना, त्या महाराजच्या खाईत कुठे घालता? तो महाराज येते घंटे हलत बसते, बाप आपला मरते जमा करून घेऊन जाते. मा बापाले नदीवरही नाही नेलं म्यान, Mozari तीच सर्व अस्थिकुंडात, त्या अस्थिकुंडामध्ये आपल्या मायबापाची राख नेत जा, टाकून देत जा. Tukdoji वाले आपलं आता गुरुकुल मध्ये अस्थिकुंड बांधणार आहे. मला आनंद वाटला, टाळ्या वाजवा. हे मिलिटरी मॅन आहेत, काय नाव यायचं, लाखे दादा, हे मिलिटरीत होते ना. मला लय अभिमान आहे मिलिटरी वाल्याचा. देशासाठी मरणं मोठं का किंमत आहे, देशासाठी तर दररोज मरून राहिले. एखाद्या बाईनं उभं राहा, ती एक साडी बाकी राहिली माई, ते काय मी संग नेऊ का नेऊ काय हो, तुझ्या भाऊजाईचं देणं आहे ना ते, तुझ्या भाऊजाईच्या नावानं वाटते ना तुझा भाऊ. मग उभी राह, ज्या बाईचा नवरा दारू पिऊन मेला, ज्या बाईचा पती दारू पिऊन मरण पावला त्या बाईनं उभं राहा.
एक मिनिटासाठी तुमच्या
तुम्हाला शपथ आहे जिजाबाईची, उद्या तिचा मा जिजा मातेचा जन्म आहे. सावित्रीबाईचा जन्म तीन जानेवारीले, रमाबाई, भीमाबाई, अहिल्याबाई, फातिमा शेख, तुम्हाला शपथ आहे. बसवा खाली, त्याला पोट्टे मंदापासून उभं. हा,
तुमच्याजवळ बसून असेल तर
तुमच्याजवळ ते बाई असेल तर तिले तुम्ही उभं करा, तिला हिंमत द्या. राय बाई.